नमस्कार, आज आपण इडलीपासून एक छोटासा नाश्ता बनवणार आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया. हे बघा, काल इडल्या केल्या होत्या, त्याच्यातल्या ना थोडेसे ह्या शिळे इडल्या राहिलेले आहेत. त्याच्यावर टाकायला थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, मिरच्या, कढीपत्ता आणि आपलं फोडणीसाठी साहित्य. तर ह्या इडलीचे आपण ना छोटे छोटे तुकडे करून घेऊ. शिळ्या इडल्या राहिल्या की काय करणार मग, हा एक छान चटपटीत नाश्ता होतो आपला. हे बघा, आता छान आपण इडलीचे सगळे काप करून घेतलेले आहेत. असे आपण आता पुढच्या तयारीला लागू. आता हे बघा, आपण आता गॅस चालू करू. कढई ठेवू. थोडी कढई आपली आता गरम होऊ दे. त्याच्यामध्ये तेल टाकायचं आपल्याला. तेल थोडं टाकलं तापलं की आपण मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, हिंग. हे बघा, तेलात आपली ना मोहरी, जिरे वगैरे चांगले तडतडलेले आहेत. आता ह्याच्यात आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर मिरच्या टाकायच्या. मिरच्या थोड्या जास्त घेतल्यात म्हणजे मिरच्या आता तिखटच नाही येत्या. मिरची आणि कढीपत्ता पण तळलेला चांगला. आपण आता ह्याच्यामध्ये इडलीचे तुकडे करून घेतलेले ते टाकू आता. त्याच्यावरती आपल्याला धने पावडर, जिरे पावडर एक एक चमचा आणि हळद.
आता हे चांगलं परतून घेऊया आपण. कोथिंबीर टाकूया. किती छान दिसायला लागले आपले इडलीचा नाश्ता आपल्या. थोडा गॅस कमी करून आपण एक 2 मिनिटं ठेवू त्याला. हे बघा, आपण आता 2 मिनिटं आपली जरी गॅस बंद करू आणि हे आता आपल्याला प्लेटमध्ये काढून घेऊ आता. बघा, झटपट इडलीचा नाश्ता तयार झाला. 2 दिवस आपल्याला इडली खाता येईल. दिवशी इडली खायची आणि राहिलेल्या इडलीचा हा असा चिवडा करायचा. हे बघा, झटपट आपला इडलीचा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही पण शिळ्या इडल्या राहिल्या तर करून बघा असं, कारण शिळ्या इडल्या का खात नाही कुणी, कडक होतात त्याच्यामुळं. हे असा नाश्ता केला की ना छान झणझणीत होतो नाश्ता, करून बघा. धन्यवाद.